सर्व संतांच्या विचाराने व त्यागाने पावन झालेली भूमी, तसंच आपल्या सर्वांचं आराध्य दैवत विठोबरायाचं दर्शन घेण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण दरवर्षी इथं येत असतो. इथं आल्यानंतर आपल्या जीवनामधला जो कुठला आनंदाचा क्षण असेल आपण या भूमीमध्ये साजरा करतो. एखादी अडचण असेल त्या अडचणीला सामोरं जाण्यासाठी शक्ती दो असं आपण विठोबा चरणी तिथं प्रार्थना करतो. आपण कुठेही असं म्हणत नाही की आम्हाला आयती मदत कर, आपण म्हणतो फक्त शक्ती दे. इथं कोण येतं तर महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातून सामान्य कुटुंबातली लोक इथे येत असतात, दर्शन घेत असतात. जेव्हा केव्हा गर्दी असते तेव्हा दूरवरनच कळसाचं दर्शन घेतात. पण चांगल्या विचाराने एखादी गोष्ट आपण जेव्हा करतो तर नक्कीच त्या लोकांना, त्या विचाराला विठोबरायाचा आशीर्वाद हा मिळत असतो. आपल्या वारकरी संप्रदायामध्ये तसंच आपल्या संस्कृतीमध्ये स्पर्शाला खूप महत्त्व आहे. आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार जी आपल्या सर्वांच्या विचाराची पार्टी आहे, जी सामान्य लोकांच्या हितासाठी नेहमी नेहमी लढत आलेली आहे, त्या पार्टीला, जी पार्टी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालते, त्याच पार्टीला नवीन चिन्ह हे मिळालेलं आहे. आणि त्याच चिन्हाला आज विठोबरायाच्या चरणी आपण अर्पण केलं, आशीर्वाद घेतला. तसंच ते आशीर्वाद घेतल्यानंतर आपल्या सर्वांसमोर इथे येऊन त्या नवीन चिन्हाचं पूजन आपण सर्वांनी केलं. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही आदरणीय पवार साहेबांनी लोकांच्या विश्वासाने तसंच कार्यकर्त्याच्या ताकदीने मोठी केली. दुर्दैवाने या देशामध्ये अशा काही शक्ती आहेत ज्यांना अहंकार जास्त महत्त्वाचा आहे. त्या अहंकारासमोर फक्त लोकांची शक्ती टिकू शकते. आज आदरणीय पवार साहेबांकडनं त्यांची पार्टी काढून घेतली असली तसंच त्यांचं चिन्ह काढून घेतलं असलं तर या बलाढ्य शक्तीला ज्यांना पैशावर विश्वास आहे, पैशाचा अहंकार आहे, शक्तीचा अहंकार आहे, त्यांना विचार मात्र त्यांना घेता आले नाही. विचार हे आदरणीय पवार साहेबांकडेच आणि आपल्या या नवीन पार्टीकडे हे राहिलेले आहेत. मी आपल्या सर्वांना आव्हान करतो, ही जी बलाढ्य शक्ती म्हणजे भाजप आहे आणि त्या भाजपबरोबर विचाराला, आपल्या नेत्याला, लोकांना गद्दारी करून अनेक नेते हे सत्तेत स्वहितासाठी गेलेले आहेत. बाळासाहेब ठाकरेंची जी पार्टी होती शिवसेना, याला फोडलं. आदरणीय पवार साहेबांची पार्टी राष्ट्रवादी, त्याला फोडलं आणि हे सर्व नेते आज सत्तेत जाऊन बसलेले आहेत. पण इथं या मंदिरामध्ये येणारे जे सर्वसामान्य लोक आहेत त्या लोकांचे प्रश्न या सरकारकडनं सुटतात का, असा प्रश्न आपण जेव्हा करतो तेव्हा प्रत्येक व्यक्ती हेच उत्तर देतो, नाही आमच्याकडे लक्ष नाही, आमचे प्रश्न अनेक आहेत पण आमचे प्रश्न या सरकारकडनं सुटत नाहीत.
हॅलो.
शेतकऱ्याच्या दुधाचे प्रश्न आहेत, दुधाचा भाव वाढत नाही,
नाही, व्हिडिओ घेतला नाही पूर्ण.
सोयाबीनचा असेल, कपाशीचा असेल,
ते कॅमेरे ते यायला उशीर लागेल,
कांद्याचा प्रश्न असेल,
बराच वेळ लागेल.
जे काही शेतामध्ये फर्टिलायझर आणि इतर गोष्टी ज्या टाकल्या जातात त्याच्या किमती वाढल्या आहेत, पेट्रोल डिझेलच्या किमती वाढल्या आहेत, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला अडचण येतेच पण सामान्य लोकांना सुद्धा अडचण सोसावी लागते.
हम्म.
युवा डिग्री घेऊन शिकत आहेत पण हाताला काम नाही. त्या बेरोजगार युवांचा प्रश्न खूप मोठा आहे. आमच्या माता भगिनींचा सुरक्षिततेचा मुद्दा असेल, आरक्षणाचा मुद्दा असेल, असे अनेक मुद्दे हे तसेच प्रलंबित राहिलेले आहेत. पण संतांनी जो आपल्याला विचार दिला ज्याच्यामध्ये एकोपा, बंधुभाव, भेदभाव न करणं, हाच विचार आपल्याकडनं कुणीतरी हिसकावून घेत आहे आणि आपल्या या संतांच्या भूमीमध्ये भेदभावाचं राजकारण, धर्मवाद, जातीवाद आणि ह्या सगळ्या गोष्टी कशाला, तर फक्त सत्तेत यायलासाठी. आपल्याला हाताला काम आणि पोटाला अन्न पाहिजे, याच्यावर कोणी आज बोलत नाही. आणि खऱ्या अर्थाने याच्यावर जर कोण बोलत असेल तर फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेब आहेत, जे आपल्या सर्वांसाठी लढत आहेत. त्यांना हे नवीन नाव, नवीन चिन्ह, पण तेच विचार, याच्या ताकद आपल्या सर्वांना द्यायची आहे. तसंच आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील, काँग्रेसचे सर्व नेते असतील, यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन लोकांच्या हितासाठी आपल्याला लढायचे आणि ती शक्ती आज आपण इथून घेत आहोत. त्यामुळे आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, विठोबारायाचं दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन याच्या पुढे एक दिवस, एक तास, एक मिनिट सुद्धा घालवायचा नाही. लोकांच्या वतीने या बलाढ्य शक्तीच्या विरोधात आपल्याला लढायचंय. कितीही ताकद लावा, पैशाची लावा नाही तर विविध संस्थेची लावा, आम्ही लोकांबरोबर आहोत. लोकांचा विश्वास घेत, कार्यकर्त्यांना विश्वासात घेत आपल्या या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढायचंय आणि विजय हा आपला होणारच. त्यामुळे लढायचं आणि फक्त लढण्यासाठी लढायचं नाही तर जिंकण्यासाठी लढायचं. विजय हा आपलाच आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.